अरे आता आलोय तर देवाच्या पाया तरी पडून जातो. येतो दर्शन घेऊन. बोल. जय हनुमाई, जय हनुमाई. माझ्या नशिबात काय पोरे आहेत का नाही, पोरे काय भेटा नाही, यंदा तरी होऊ दे.
हॅलो, मुलगा काष्टळवी, बिगर वेशनी, काय अडचण नाही, बिंदास. चालतंय चालतंय. मग हा तुम्हाला करतो नंतर फोन मी. ओके, सगळं काय अडचण नाही. पंचवीस एकर जमीन आहे, दोघं भाव आहेत, उत्कृष्ट माणूस आहे, बिगर व्यसनी आहे, नवरदेव आहे, काय अडचण नाही.
राम राम. काय म्हणतो मग मामा?
दादा, लग्न लग्न करता काय?
ब बोला मामा, चांगली पोरगी असली तर करू की.
तिचं निर्मला नाव आहे, पोरगी सुंदर आहे, कष्ट कष्टाळू आहे, शेतकरी.
बर बर करू की.
डायरेक्ट सांगा, लग्न करणार आहे का? मुलगी चांगली आहे, सुंदर आहे.
जाऊ द्या, माझं भरणं चाललंय आता, जाऊ द्या मग. भेट मामा मग, जाऊ द्या. काय टीव्हीला आताच म्हणलं होतं, आता जुळतंय काय तो भाऊ?
हा हा. पोरग लग्न करणार का? हसत.
निर्मला,
काय वाना? काय वाना?
तुला मुलगा बघितला. पुढील दादा काय झालं? तेवढा मुलाचा फोटो पाठवून द्या मोबाईलवर. मुलीला दाखवायचा फोटो, तेवढा पाठवून द्या.
अण्णांनी मुलाबद्दल बोलले बरं का, पण काय फोटो दाखवला नाही.
ताई ताई, अण्णांनी किती सुंदर मुलाचा फोटो पाठवला. फोटो बघतावर मी आलेच.
दादा घरी आहे का नाही?
आबा पोरगी बघायला जायचं का काय?
अहो कालच सांगते पोरगी बघायला जायचंय.
लगेच पोरगी तो शर्ट कुठे आहे माझा इथं होता ना? अरे त्याला काय लागतंय, दोन बटन बसवली की झालं. निघायचे का लगेच?
मग
हे काय उरकलंच माझं आता काय हो.
खरं काय चालू?
बरं थांबा, चप्पल तर घालू द्या.
चप्पल घाला, बूट घाला.
चला बसा. हॅलो.
हा कोणाच फोन आहे?
दादूस फोन आहे, थांब. हा दादूस, अरे मुलगी बघायला आलोय, काय ठरतंय थोड्या वेळाने करतो तुला फोन, थांब.
राम राम.
राम राम पाहुणे.
या पाहुणा या.
आलो आलो.
बरं आहे का?
बरे भाऊ बरे.
तुमचं कसं काय चाललंय?
आपलं एक नवं झकात चाललेलं आहे. काय नाही,
लय उशीर केला यायला.
झाला थोडा आता अंधार पडला, काय करता? लवकर बोला, लवकर आलो असतो, लवकर नाही झालं ना. हा नवरा मुलगा आहे, तुम्हाला पसंत आहे का?
हा,
नसेल तर तर सांगा.
काय मुलाचं काय नाव आहे?
संजय वसंतराव काळे, दोघं भाऊ आहेत. एक पोरगा ह्यांचा भाऊ करतोय कामाला आहे.
हम्म, हा सर बरोबर.
हा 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 मी सांगतो सांगतो त्यांना, म्हणा पोरगी आणा.
पोरगी बघायला आले त्यांना म्हणा पोरगी दाखवा पहिली. चालते बोला.
आणा पोरगी.
हा ये ये. मी बोलवतो पोरीला.
हा बरोबर बरोबर.
ए अरे बोल का,
दादा.
चला चला लवकर उरका, पाहुणा आल्या.
आलं आलं झालं.
आली की नाही पोरगी?
आली आली.
आली ना, येऊ दे.
बस बाय बस.
नाव काय? तुझं नाव काय?
निर्मला बाळासाहेब दळवी.
शिक्षण किती झालंय?
दहावी पास.
मामा कुठले?
माझं गाव आहे होनाई वस्ती.
कोण्या वस्तीवर का? मामाचं नाव काय?
मामाचं नाव पोपट काळे.
अहो, पीक पाणी बरे का तुमच्याकडे?
बरे बरं बरं. आमच्या पाऊस थोडा नाही भाऊ,
पाऊस झाला का यंदा? कॅनलला पाणी येत असेल ना तुमच्याकडे?
येतं पण कधी दोन तीन महिने.
चाच का म्हणतं पाणी आहे तुम्हाला?
हा आहे आहे.
आमच्याकडे अरे आमच्याकडे चर्चा झाली. तुझं काय डोकं डोकं बघा तुला? हा पाहत बघ ना मुलगी कशी सुंदर आहे.
मग तेच पाहत होतो.
हा मग तेच सांगतोय मी.
कसं वाटतं, बरोबर आहे का? तुझ्या काय अपेक्षा आहेत आपण पूर्ण करू.
माझ्या काय नाही अपेक्षा, मला एवढा देखणा नवरा भेटला बस एवढंच माझ्यासाठी.
एवढा आवडतो मी तुला?
काय विचारत गुंगलाय?
हा, काय नाही.
मुलगी पसंत आहे का?
हा.
तुम्ही संग काय बोलायची का?
बोललो की स्वप्नातच.
अरे पोरग जरा थोडं डेंजर दिसतंय.
बाई सगळ्यांच्या पाया पड.
आयुष्मान भव.
माझ्याकडे.
सदा सुखी राहू. अरे गपकी येणार आहे का?
अहो बघू दे ना, परत कवा चान्स भेटणार आहे मला.
पोरगी पटली का?
लय भारी आहे, मला लय वाटली.
पोरग जरा डांगरटच आहे बरं का.
चला पाहुणं जेवून घेऊ.
घेऊ घेऊ.
चला सीमा, चल ताट करा सगळ्या पाहुण्यांना.
बस.
घ्या पाहुणं जेवणा जेवणानंतर थोडं थोडं चांगलं असतं.
लय जेवण झालं होतं आता, पण घ्या.
घ्या घ्या थोडं थोडं घ्या. मुलगी आवडली तुम्हाला?
हो. छान.
ठीक आहे, उद्या खंडोबाच्या मंदिरात लग्न करू.
चालतंय, देवाच्या दारी म्हणलं होतं आपण एकदम खुश.
ठीक, काय अडचण नाही.
काही नाही, पोरं गाडीला पेलेलं होतं काही. हा.
बोलू.
आबा जिगरीने माझ्या लयच भारी काम केलं.
होय दादा, आपणच आलोय, लोक माणसं नाही, कोण नाही. अरे ते नियोजन सगळं आबाकडे आहे, ते आबाच बघतील.
आली का नाही माणसं? येत्या दोन मिनिटात आल्या जवळ राव.
येत्यात म्हणतात आबा.
दादा, पहिली पोरगी सुंदर होती, ही पोरगी तुला कशी काय पटली?
मामा, ठरलेल्या गोष्टी ठरलेल्या वेळेतच होत्या. त्याला योगच यावं लागतो.
बर चालतंय चालतंय बर चालतंय चालतंय. अरे पाहुणा वाटते, उठो उठो. राम राम पाहुणे, लय उशीर केला.
झाला उशिरा.
महाराज या, बसा पाहुणे.
येताना थोडा उशीर झाला बरं का मला.
काय लय उशीर केला.
झाला उशीर.
केला लवकर यायचं असतं.
झाला उशीर. नवरीचं काम आहे, काहीतरी द्यावा लागत द्यावा लागत.
हा, नवरचं उरकून आणायचं. बर बर बर, मग चला उरकायचं घ्या ना उरकायचं.
घेऊ घेऊ चला.
नवरीचं उरकून घ्या राव.
हा घेऊ ना, तुमचं घ्या आमचं घेऊ.
अहो आमचं उरकलं नवरदेवाचं.
मग घेतो आमचं भरपूर. चला.
या वर चला आता.
ओके.
मला
चला. घ्या ना उरकून.
हा, आमचं बोला चल. अक्षरा पैसे का तुम्हाला का? शुभमंगल सावधान आता वद सावधान समयो साधा समे पैसे वागवादा मकरापणा जगटिका संपूर्ण दियचे भावे गुरुचे पदा भुजधरा चित्ते स्मरा आदरे गोपाल सूर्या सदा.
मंगलम सावधान. काय? पोरगाला कुणाला हे लग्न करतोय, जबरदस्त आहे. काय लग्न राव, या बाजूने.
लेक माहेराच सोन, लेक सौख्याच औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचे रूप, लेक अल्लड चांदण, लेक रंगांचं शिंपण, लेक गंध हळवमाना.
लेक परक्याचे धन बाबा तुटतो.
शूटिंग.